तीन लाथांचा नियम भारतीय शेतकऱ्याला कमी समजू नका. हा व्हिडिओ श्री ट्रम्प साहेब यांचेशी संबंधित नाही. एका मोठ्या शहरातील वकील उत्तर पंजाबच्या ग्रामीण भागात बदकांची शिकार करायला गेला होता. त्याने एका पक्षाला गोळी घालून मारून टाकले, पण तो कुंपणाच्या पलीकडे असलेल्या एका शेतकऱ्याच्या शेतात पडला. वकील कुंपण ओलांडून चढत असताना एक वृद्ध शेतकरी त्याच्या ट्रॅक्टरवर आला आणि त्याला विचारले की तो काय करत आहे. वकिलाने उत्तर दिले, मी एका बदकाला मारले आणि ते या शेतात पडले आहे आणि ते मी आता परत मिळवणार आहे. म्हातारा शेतकरी संता सिंग म्हणाला, ही माझी मालमत्ता आहे आणि तुम्ही येथे येऊ नका. कृपया हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संतापलेल्या वकिलाने म्हणले, मी दिल्लीतील सर्वोत्तम वकिलांपैकी एक आहे आणि जर तुम्ही मला ते बदक मिळवू दिले नाही तर मी तुमच्यावर खटला भरेन आणि तुमचे सर्वस्व घेईन. म्हातारा शेतकरी हसला आणि म्हणाला, तुम्हाला माहीत नाही की आम्ही उत्तर पंजाबमध्ये वाद कसे सोडवतो. आम्ही तीन लाथांचा नियम वापरून अशा लहान मतभेदांचे निराकरण करतो. वकिलाने विचारले, तीन लाथांचा नियम काय आहे? शेतकऱ्याने उत्तर दिले, बरं, कारण वाद माझ्या जमिनीवर होतो, मला आधी पुढे व्हावे लागते. मी तुला तीन वेळा लाथ मारतो आणि नंतर तू मला तीन वेळा लाथ मार. असे जोपर्यंत कोणीतरी हार मानत नाही तोपर्यंत करावे लागते. वकिलाने प्रस्तावित स्पर्धेबद्दल लगेच विचार केला आणि ठरवले की तो म्हाताऱ्याचा बदला सहजपणे घेऊ शकतो. त्याने स्थानिक प्रथेचे पालन करण्यास सहमती दर्शवली. तो म्हातारा शेतकरी हळूहळू ट्रॅक्टरवरून खाली उतरला आणि वकिलाकडे गेला. त्याची लोखंडी नाल लावलेल्या बुटाची पहिली लाथ त्याच्या वकिलाच्या कमरेवर लागली आणि तो गुडघ्यावर पडला. जेव्हा शेतकऱ्याने त्याच्या ढोंगडावर तिसरी लाथ मारली तेव्हा वकील हात आणि पाय टेकून पडला. त्यामुळे त्याचे तोंड एका ताज्या गाईच्या शेणामध्ये गेले. जेव्हा शेतकऱ्याने त्याच्या ढोंगडावर तिसरी लाथ मारली तेव्हा वकील हात आणि पाय टेकून पडला. त्यामुळे त्याचे तोंड एका ताज्या गाईच्या शेणामध्ये गेले. त्याच्या सर्व इच्छाशक्तीचा वापर आणि उरलेल्या शक्तीचा वापर करून वकील हळूहळू उठण्यात यशस्वी झाला. त्याच्या जॅकेटच्या साहाय्याने चेहरा पुसत तो म्हणाला, ठीक आहे मूर्ख म्हाताऱ्या, आता माझी पाळी आहे. तीन लाथांचा नियम भारतीय शेतकऱ्याला कमी समजू नका. हा व्हिडिओ श्री ट्रम्प साहेब यांच्याशी संबंधित नाही. म्हातारा शेतकरी हसला आणि म्हणाला, नाही, मी हार मानतो, तुम्ही बदक घेऊ शकता. कृपया हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.